कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
देशाचं दुर्दैव असं आहे की एकदम नालायक असा विरोधी पक्ष या देशाला लाभलेला आहे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद, भारतीय जनता पार्टीचा.
उपराष्ट्रपती यांचा धनगरजीचा अपमान केलेला आहे. त्यांची विचित्रप्रमाणे त्यांची मिमिक्री करून त्यांनी त्यांचा अपमान केलेला आहे. हा देशाचा अपमान आहे.
म्हणजे राष्ट्रीय पक्षाच्या एका अध्यक्षाने अशा प्रकारचं वर्तन करावं, हे वर्तन अत्यंत घाणेरडं वर्तन आहे आणि त्यांना अशोभनीय आहे.
उपराष्ट्रपतींचा अपमान करणाऱ्या कल्याण बॅनर्जींचा. मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद, भारतीय जनता पार्टीचा.
काल आपल्या भारताच्या संसदेत अतिशय लोकशाहीला काळ्या फासणारी अशी दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडली. आपण बघतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिलेल्या घटनेमध्ये संसदेमध्ये सत्ताधारी पक्ष जितका महत्त्वाचा आहे, तितकाच विरोधी पक्षही महत्त्वाचा आहे. परंतु या देशाचं दुर्दैव असं आहे की एकदम नालायक असा विरोधी पक्ष या देशाला लाभलेला आहे. आपण कालची जर घटना बघितली तर या देशाचे उपराष्ट्रपती आदरणीय जगदीपजी धनखड यांच्या व्यंगाबद्दल त्या ठिकाणी तृणमूल काँग्रेसचे कल्याण बॅनर्जी यांनी मिमिक्री केली आणि त्यापेक्षाही निर्लज्जाची बाब म्हणजे या देशाचा पंतप्रधान होणाऱ्या होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या राहुल गांधींनी त्यांचं त्या ठिकाणी व्हिडिओ केला, इतका बालिशपणा या ठिकाणी राहुल गांधींनी केला. यानुसार या घटनेचा आम्ही भारतीय जनता पक्ष जिल्ह्यातर्फे सर्व धिक्कार करतो.
विरोधी आघाडीतले टीएमसीचे खासदार आणि राहुल गांधी यांनी आपल्या देशाचे उपराष्ट्रपती यांचा धनगरजीचा अपमान केलेला आहे. त्यांची विचित्रप्रमाणे त्यांची मिमिक्री करून त्यांनी त्यांचा अपमान केलेला आहे. हा देशाचा अपमान आहे आणि या संविधानिक पदावर बसलेल्या या सर्व लोकांना, या विरोधी आघाडीतल्या सर्व नेत्यांना कोणतीही चाल राहिलेली नाहीये, त्यांना लाज लज्जा राहिलेली नाही. देशाच्या संविधानिक पदावर बसलेल्या आपल्या उपराष्ट्रपतींचा अपमान आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते कदापि खपवून घेणार नाही आणि आम्ही या सर्व बाबींचा आज निषेध करण्यासाठी आजचे धिक्कार आम्ही आंदोलन केलेलं आहे.
काँग्रेसचे सर्वे सर्वा ज्यांना पप्पू म्हणून अख्खा देश ओळखतो अशा म्हणजे राष्ट्रीय पक्षाच्या एका अध्यक्षाने अशा प्रकारचं वर्तन करावं, हे वर्तन अत्यंत घाणेरडं वर्तन आहे आणि त्यांना अशोभनीय आहे. त्याचा आम्ही भारतीय जनता पक्षाच्या तर्फे जाहीर निषेध करतो.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी.
अपनी यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी.
आई फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. मागू नको आधार शोध तुझ तू दाड, घालू नको तू साद कुणाला, तुझ्या हाती दोर चला लागू दे जोर, तुझा दिसू दे रंग जगाला. होर पुढं तू सोड निराशा.
अपनी यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी किती बी करू दे हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.